श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दरण प्रपदे श्रीपाद श्रीवल्लभ श्री चरित्रामृत अध्याय सवा नवनाथांचे वर्णन नवनाथांचे वर्णन नवनाथांचा वृत्तांत श्रीपाद चरणांना स्पर्श करून मी त्यांना प्रश्न केला महाप्रभू नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्ध योगी सर्व श्री दत्त प्रभूंचे अंशावतार आहेत असे मी ऐकले होते त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आम्हास द्यावी अशी श्री चरणी नम्र प्रार्थना श्री नवनाथाचे नवनाथांचे नाव ऐकता श्रीपाद श्रीप्रभूंच्या दोन्ही नेत्रांमधून अमृत प्र प्रवाह हो बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले त्यांच्या दृष्टीतून प्रेम चैतन्य प्रवाहित होत होते ते अत्यंत आनंदाने म्हणाले श्रोत्यांनो मच्छेंद्र गोरक्ष जालंधर गहिनी आडबम चौ रंगे भरतरी चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत त्यांच्या स्मरण मात्रानेच शुभफल सिद्ध होते श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्यावर अपार असते कलियुगाच्या प्रारंभापूर्वी श्रीकृष्णाने उद्धवासारख्या महान भक्ताबरोबर तसेच समस्त यादवांबरोबर चर्चा करून आज नवनाथ या नावाने जाणले जाणाऱ्या नवनारायणांचे स्मरण केले ऋषभ चक्रवर्ती व तिला शंभर पुत्र होते त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नारायण नवनारायण म्हणतात त्यांची नावे कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिपलायन अविरहोत्र दुर्मिल द्रुमिल चमस करभाजन अशी होती हे सगळेच स्थितीमध्ये राहणारे सिद्ध पुरुष होते माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्मसंस्थापनार्थ नवनाथ या नामरूपाने नामरूपाने पृथ्वीवर पुन्हा अवतार धारण केला प्रथम पुत्र कवी हा मच्छेंद्रनाथ या नावाने जन्मला हरि गोरक्ष या नावाने जन्मला अंतरिक्ष जालंधर या नावाने जन्मला यांच्या शिष्यरूपाने रूपाने प्रबुद्ध कानकनिफा या नावाने जन्मला पिप्पलायन चरपटनाथ या नावाने जन्मला अविरहोत्रा या नागेशनाथ नावाने धोमिल हा भरतरीनाथ चमस रेवन्नाथ रूपाने आणि करभाजन गैनीनाथ या नावाने जन्मला सृष्टीवर अनेक स्थानी काही कारणास्तव ब्रह्मदेवाचे वीर्य पडले त्यापासून अनेक ऋषी जन्मास येतील असे भविष्य पुराणचार नावाचा एक वसू होता त्याने एकदा उर्वशीला पाहिले आणि तो अत्यंत मोहित झाला त्यावेळी त्यांचे वीर्य द्रवून यमुनेच्या पाण्यात पडले ते एका मासोळीने गिळले या मत्स्यापासून मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला कामदेव मनमनाथाला शिवाने क्रोधित होऊन आपल्या ललाटीने जाळून भस्म केले त्या भस्मामध्ये सूक्ष्म रूपाने मनमनाथचा आत्मा होता ब्रह्मद्रथाने जेव्हा यज्ञ केला त्या यज्ञकुंडातून जालंधरनाथांचा आविर्भाव होऊन आविर्भाव अव... झाला रेवा नदी म्हणजे सध्याची नर्मदा नदी या नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवण सिद्धांचा जन्म झाला एकदा थोडे ब्रह्मवीर्य एका एका नागाच्या शिरावर पडले ते भक्ष समजून नागिनीने खाऊन टाकले त्या योगाने ती नागिन गर्भवती झाली त्याचवेळी जन्मे जय राजा सर्व नाग सर्पांना नष्ट करण्यासाठी सर्पयाग करीत होता ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो सर्प नाग यज्ञकुंडात येऊन पडू लागले या महाभयंकर सर्पयागापासून वाचण्यासाठी तक्षकाच्या मुलीस एका मोठ्या वडाच्या बुंध्यातील बिळात लपविले गेले त्या गर्भपिंडीतून अविरहोचा अविरहोत्राचा जन्म होणार असल्याने त्या अंड्यास त्या बेळात ठेवून तक्षकाची मुलगी स्वस्थानी निघून गेली यथासमयी त्या अंड्यातून वटसिद्ध नागनाथाचा जन्म झाला मच्छिंद्रनाथ देश संचार करीत असताना एका स्थळी त्याचा मुक्काम त्यांचा मुक्काम होता त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत एका वांज श्रीने मच्छिंद्रनाथांना नमस्कार केला व आपली व्यथा सांगितली तेव्हा नाथांनी भस्म मंत्रून दिले परंतु त्या स्त्रीने ते अविश्वासाने किरट्यावर फेकून दिले त्या भारतीय अमोघेने त्यामधून गोरक्षनाथांचा जन्म झाला पार्वतीच्या विवाह समी पौरहित्य साध करणारे ब्रह्मदेव तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा वीर्यस्राव झाला या कृत्याची त्यांना अत्यंत लज्जा वाटली आणि त्यांनी ते विरे आपल्या मांडीस पुसून टाकले त्या क्षणीच त्या विर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वाल या नावाचे साठ हजार ऋषी जन्मात आले जन्मास आले त्यातून थोडा भाग उरला होता तो कचरा समजून भागीरथी नदीच फे फेकला गेला तो कचरा नदीतील गवतात अडकून तिथेच राहिला त्यामध्ये पिपलायनाचा आत्मा शिरला आणि चरपटनाथाचा जन्म झाला कोलिक मुनींनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर ठेवले त्याच वेळी सूर्याचे तेज त्या पात्रात पडले ते महर्षींनी कळले महर्षींना कळले त्यांनी ते पात्र तिथेच सांभाळून ठेवले भरतरी या शब्दाचा अर्थ भिक्षा पात्र असा होतो त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला त्यामुळे त्यांचे नाव भरतरीनाथ असे पडले हिमालयातील एका पर्वतावरील गंधा टारण्यात एक हत्ती झोपला होता एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर बस मोहित झाले आणि त्यांनी वीर्य द्रवित होऊन खाली पडले ते झोपलेल्या हत्तीच्या कानात पडले त्या कानातूनच प्रबुद्धाला जीवन प्राप्त होऊन त्याने जन्म घेतला कानातून जन्म घेतल्याने त्या ना या नाथाचे नाव कर्ण कानिफा असे पडले गोरक्षकाने कान, संजीवनी मंत्राचा जप करीत मातीमध्ये एक काढली त्या त्या आकृतीतून संजीवनी मंत्राच्या जीवन प्राप्त झाले आणि त्याने गैनीनाथ या नावाने अवतार धारण केला श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार या नवनारायणाने आपले स्थूल शरीर मंद पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले आणि अंश अवताराने नवनाथ रामरूपाने पृथ्वीवर जन्म घेतला धर्मसंस्थापनेचे महान कार्य करण्यासाठी त्या नवनाथांचा अवतार झाला होता श्रीपाद प्रभूंचे हे नवनाथांच्या जन्मासंबंधीचे चा आश्चर्यजनक विवेचन ऐकून आम्ही मंत्रमुग्न होऊन गेलो आम्ही प्रभूंच्या चरणी वंदन करून त्यांचा जय जयकार केला यानंतर मी प्रश्न केला प्रभू नवनाथांचे अवतार हे नवना नवनारायणाचे अंश अवतार आहेत असे आपण सांगितले नवनाथ आणि नवनारायण यामध्ये काही फरक आहे काय आमच्याकडे आपल्या दिव्य प्रेमळ दृष्टीने पाहत श्रीपाद प्रभूंनी के हस्य केले आणि म्हणाले समस्त सृष्टीच्या महासंकल्पाचे स्वरूप मीच आहे देवी देवतांनी कार्य करण्याचे संकल्प सुद्धा माझ्या महासंकल्पानेच संकल्पाचे संकल अंश मात्र आहेत असतात या अंश मात्र संकल्पांना थोडेफार स्वातंत्र्य असते हे स्वातंत्र्य शेतातील झाडाला दोरीने बांधलेल्या गायीस चढण्यासाठी जेवढे स्वातंत्र्य असते तसेच आहे तसेच धर्मसूत्रांना अनुसरून अंशावतारांना स्वेच्छा दिली जाते संकल्प मात्र मूळ येतात त्यांचे योग्य प्रकारे नियंत्रण करणे हे अंशावतारातले कार्य असते कोणतीही समस्या निर्माण झाल्यास अंशावतार त्या समस्येच्या निराकरणासाठी मूलतत्वाकडे निवेदन घेऊन येतात मूलतत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात या अंशावतारात राग लोभ मध मत्सर अहंकार असे मानवी दुर्गुण नसतात यामुळे कार्य समर्थता अंशावतारात सुद्धा आढळते या कारणामुळे अंशावतार आणि पर्वावतार काही फरक नसतो श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त थँक्यू